रामकृष्ण हरी. या ठिकाणी नांदेड - तरोडा बु या ठिकाणी मी हरिभक्तीपरायण सोनाली दिदी महाजन आळंदीकर गेल्या 5-6 दिवसापासून या ठिकाणी कथा चालू आहे. अतिशय मोठ्या संख्येने या ठिकाणी स्त्री पुरुष कथेसाठी भाविक भक्त उपस्थित राहत आहेत आणि खूप आनंद घेत आहेत. या ठिकाणी जसा आनंद अयोध्येमध्ये झाला, परंतु त्या ठिकाणी सगळ्यांना जाता आलेलं नाही, परंतु या ठिकाणी तो अयोध्येचा आनंद आम्ही घेतोय आणि सगळ्यांना फार आनंद आहे की रामप्रभू स्वतःच्या स्वस्थानावर विराजमान झालेले आहेत. याही ठिकाणी आमच्या हृदयामध्ये भगवान परमात्मा विराजमान व्हावेत म्हणून आम्ही रामप्रभूंची सेवा करत आहोत. या सेवेमध्ये सर्व या ठिकाणचे नगरवासी सहभागी आहेत आणि हा आनंद घेण्यासाठी उद्याचाही दिवस अजून शिल्लक आहे. ज्यांना यायचं असेल आपण या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित राहू शकतात. रामकृष्ण हरी.
आमचा तरोडा बुद्रुक येथे गेलेल्या 24 तारखेपासून अखंड हरिनाम सप्ताह, श्री रामकथा श्री सौभाग्यवती सोनाली दिदी महाजन यांच्या मुखारविंदातून रोज अत्यंत चांगल्या प्रकारे पार पडत आहे आणि संपूर्ण गावातील मंडळींनी आम्हा सर्व कमिटीला अत्यंत खूप चांगल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. आणि श्रीराम प्रभूचं काल 22 तारखेला सुद्धा प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा त्याच्यामुळं आमचा हा सोहळा त्यामुळं खूप भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण तरोडावासियांनी जशी अयोध्येला ज्या लोकांनी आपल्या भारतातल्या प्रत्येक लोकांनी मदत केली, त्याच प्रकारे आमच्या इथंसुद्धा लोकांनी या राम कथेला आम्हाला भरपूर मदत केली.
राम मंदिरामध्ये मदत.
त्याबद्दल मी सर्व गावकरी मंडळीचं आभार मानतो. धन्यवाद.
मी सर्वप्रथम श्रीरामाचे आभार मानतो आणि आमच्या गावच्या श्री बजरंगबलीचे आणि आमच्या गावच्या लोकांनी इतकी आम्हाला साथ दिली, त्यांचे मी अभिनंदन करतो. लहान मोठे छोटे बाया माणसं संपूर्ण आम्हाला सपोर्ट केला. आम्हाला जसं काय राम मंदिर बांधायला अशी आम्हाला उत्स्फूर्तता झाली आणि अशी सेवा सगळ्याची घडो हीच विनंती. अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तालुका जिल्हा नांदेड येथे रामकथा चालू आहे. सर्व भाविक भक्तांना सूचित करण्यात येते की महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
रामप्रभूंनी वालीला बाण मारला, वालीला बाण लागलेला आहे. नाथ वालीने प्राण जाण्याच्या आधी रामप्रभूंना विचारलं, प्रभू.
अवतरे गुसाई मारेहु मोहि म्याद की नहीं. धर्माची संस्थापना करण्या. सुनु षटकन्या समये चारी, इनहि कुदृष्टि विलोकई जाई, ताई वधे कछु पाप न होई. अनुज बंधू भगिनी सुत, अनुज बंधू भगिनी सुत नारी म्हणजे भावाची पत्नी, हे सर्व आपल्या बहिणीप्रमाणे आपल्या मुलीप्रमाणे असतात. परंतु तो भाव आलं की किष्किंधा नगरी म्हणजे माझ्या पत्नी कसं कळलं दिनान याला सगळं कळलं. राम प्रभू म्हणतायत वनम मुनी जतन कराय, प्राण जातायत. म्हणून वालीने आपला मुलगा अंगदाचा हात रामाच्या हातामध्ये क्षितिजल हे पंचमहाभूतांपासून बाबा गेलं. पावसाळ्याचे दिवस होते म्हणून 4 महिने.